तर ह्याच बातमीवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत Prakash Mahajan जोडले गेलेले आहेत, मनसे नेते. प्रकाशजी, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. खरं तर ही चर्चा आता दुपारपासून सुरू झाल्यानंतर अनेक मराठी माणसांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. अनेक लोकांचं स्वप्न होतं, अनेक लोकांनी देव पाण्यात ठेवलेले होते यासाठी की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि तशा पद्धतीची परिस्थिती आता कुठेतरी निर्माण झालेली आहे. दोघांनी सकारात्मक पद्धतीने एक एक पाऊल पुढे उचललेले आहे. तुम्ही कसं बघताय या सगळ्याकडे?
नाही, बहुतांशी मराठी माणसांनी हे दोन भाऊ एकत्र यावे यासाठी देव पाण्यात ठेवले ते निश्चित आहे. पण हे भाऊ एकत्र येऊ नये म्हणून काही लोकांनी सुद्धा देव पाण्यात ठेवलेले आहेत असं मला त्यांच्याच एका मोठ्या नेत्याच्या वक्तव्यावरून असं दिसलं.
पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, ह्या दोघांनी एकत्र यावं का? सध्या अशी नेमकी कोणती परिस्थिती निर्माण झाली आहे की फक्त अपर हा अप म्हणजे आपण म्हणू शकतो की आता अशी सध्या महायुतीची वाढती ताकद बघता हे दोन भाऊ एकत्र येत आहेत की त्यामागे काही वेगळी कारण आहे?
हे पहा, यामाग महायुतीची ताकद वाढली नाही वाढली हा प्रश्न नव्हता.
हम्म
निर्माता निर्देशक महेश मांजरेकर यांना एक मुलाखत देताना राजसाहेबांनी हे सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी मी एकत्र यायला तयार आहे.
हम्म हम्म
माझे वैयक्तिक भांडण काही फार मोठे आहेत आणि काही हे असं नाही, फार ती किरकोळ गोष्टी आहेत, त्या मी बाजूला ठेवू शकतो. नाही, एवढ्या मोकळे मनाने राजसाहेबांनी आपली भूमिका तिथं मांडलेली आहे. आणि एवढ्या मोकळे मनाने ज्यावेळेस राजसाहेब प्रत्येक वेळा आपल्या मोकळे मनानेच ही भूमिका मांडत आलेत, पण समोरून तसा प्रतिसाद मिळत नाही. आणि खरी गोची तिथं आहे. शेवटी हे खूप खरं म्हणजे राजसाहेबांना आणि उद्धव साहेबांना दोघांना एकमेकाचे फोन नंबर माहितीत, एकमेकाचे घरं माहितीत. त्यांना एकत्र यायचं असेल तर तिसऱ्या कुणाची गरज लागणार नाहीये. पण राजसाहेबांनी मोकळे मनानं सांगितलं की महाराष्ट्र माझ्या वैयक्तिक स्वार्थापेक्षा, अहंकारापेक्षा फार खूप मोठा आहे आणि ते मी सगळे बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या हितासाठी मी एकत्र यायला तयार आहे. याच्यात राजसाहेबांनी कुठली अट घातली नाही. पहिली गोष्ट त्यातली प्रामुख्याने लक्षात घ्यायला पाहिजे. पण आम्ही किती मोकळ्या मनाने समोरच्या माणसाकडे जातोय आणि समोरचा माणूस जर आटी घालून एकत्र येऊ म्हणतो तर ते काय त्याला बोलण्याला काही अर्थ नसतो ना. तुम्ही एक आटीच वाचून दाखवले की हे करू नका ते करू नका.
प्रकाशजी, माझे सहकारी श्रीरंग खरे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रीरंग यांना देखील काही प्रश्न विचारायचे. श्रीरंग.
प्रकाशजी, तुम्ही गेली अनेक वर्ष राजकारणात आहात, मनसेचे तुम्ही खंदे नेते आहात.
हा हा
एक प्रश्न मला पडलेला आहे या सगळ्या घडामोडी बघितल्यानंतर, तुमच्यासारख्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला मनसेने कोणासोबत युती करावी असं मनापासून वाटतं? कारण एकनाथ शिंदेचा पर्याय तुमच्यासमोर खुला आहे आणि आता uddhav thackeray देखील तुमच्या प्रतिसादाला साद जी घातलेली आहे त्याला प्रतिसाद देताना दिसतात. तुमच्या मते कोण चांगला पर्याय असू शकतो मनसेसाठी?
हे पहा, माझं हे मत मी माझे नेते राज ठाकरेंशी बोलून दाखवू शकतो, ते मी जाहीर बोलू शकत नाही.
हम्म.
Raj thackeray ज्यांच्यावर युती करतील, ज्यांच्या सोबत आपण जाऊ म्हणतील, ते मला प्रमाण आहे ना. मला माझ्या नेत्याची इच्छा, आज्ञा प्रमाण आहे.
हम्म.
मी मा कुणासोबत युती करावी हे माझं मत जे आहे ते मी माझ्या नेत्याजवळ बोलून दाखवू शकेन. मी जाहीर बोलणं म्हणजे मी माझी मर्यादा ओलांडण्यासारखं आहे आणि मी ती ओलांडणार नाही.
हम्म. बरोबर बरोबर. पण काही वेळापूर्वी संदीप देशपांडे जे मुंबई शहर अध्यक्ष आहेत त्यांनी काही उदाहरणं सांगितली की मनसेनं यापूर्वी कसा धोका सहन केलेला आहे. ज्या वेळेला युती होईल अशी बोलणी जेव्हा चालू होती, मनसेला सातत्यानं एका बाजूला बोलण्यात गुंतवून ठेवून दुसरं निर्णय घेण्यात आलेला होता ठाकरेंच्या शिवसेनेकडनं. अशा परिस्थितीमध्ये ते साहजिकच प्रश्न विचारतायत, जो तुमच्या पक्षाचा प्रश्न आहे की कसा काय भरोसा ठेवायचा या ठाकरेंच्या शिवसेनेवर.
नाही नाही, संदीप देशपांडेंनी ज्या भावना बोलून दाखवल्या त्या अत्यंत खऱ्या आहेत. राजसाहेब असा माणूस आहे की त्याच्या घरात शत्रू सुद्धा शांतपणे झोपू शकेल, पण समोरून तसं नाही ना. झोपेत धोंडा घसा घालावा हे समोरून येतं.
हम्म.
मी आता त्यांच्या एका मोठ्या विश्वप्रवक्त्याचं ऐकत होतो, जर आमच्यासोबत यायचं असेल तर याला जेवायला बोलू नका, त्याच्याकडे बघू नका, त्याच्याकडे पाहून हसू नका, अशा अटी असतात काय?
हम्म.
अरे तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही आहेत.
हम्म.
या गैरसमजातून त्यांनी बाहेर आलं पाहिजे. ते स्वतः म्हणजे महाराष्ट्र म्हणजे त्यांच्यावर हल्ला झाला म्हणजे महाराष्ट्रावर हल्ला झाला.
हम्म.
उद्या राजसाहेबांनी जर समजा अशा अटी घातल्या की तुम्ही याच्या दारावर सकाळी जाऊ नका, त्याच्या संध्याकाळी जाऊ नका म्हणल्यावर ह्याची खुर्ची उचलू नका, ते शक्य होईल का त्यांना?
महाजन साहेब, माझा प्रश्न एक एक माझा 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 याच मुद्द्याला धरून प्रश्न आहे की एकीकडे चर्चा सुरू होते की साथ घातली जाते, प्रतिसाद दिला जातोय, टाळी दिली जाते, मात्र त्याच वेळेला अटी शर्ती तुमच्याकडनं पण ही ताठर भूमिका घेतली जाते की अशा अटी शर्ती आम्ही मान्य करणार नाही.
अटी घालून कोणी एकत्र येत नसतो.
मग दोन बंधू किंवा दोन पक्ष एकत्र येणार तरी कसे?
नाही नाही, हे पहा, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की आम्ही त्यांच्या अटी मान्य कराव्या? उद्या ते असं म्हणतील की बाबा संदीप देशपांडे प्रवक्ता नको, प्रकाश महाजन प्रवक्ता नको, आम्ही सांगू ते प्रवक्ते नेमा.
हम्म.
असं नाही ना होत. आम्ही अटी घातल्या का? आम्ही कुणाचं नावही घेतलं नाही.
हम्म.
आम्ही तर म्हणलं महाराष्ट्र हितासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी जो कोणी येईल त्याच्याशी आम्ही युती करायला तयार आहोत.
हम्म.
अगदी उद्धवजी सोबत सुद्धा युती करायला तयार आहोत. एक तरी अट आम्ही घातली का याच्यात? अटी घालून कुठे एकत्र पण होत नसतो.
हम्म.
पण
अटी घातल्यावर कसं काय? अटी अटी म्हणजे काय आहेत? यांच्या काही महाराष्ट्राच्या हिताच्या अटीत का मला सांगा बरं? ज्या काही त्यांनी अटी मानून दाखवल्या याच्यात महाराष्ट्राचं हित कुठलं आहे?
महाजन साहेब, पण एक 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 मुद्दा एक मुद्दा महाजन साहेब असा देखील आहे, महाजन साहेब एक मुद्दा असा देखील आहे की जेव्हा मनसे बोट दाखवते शिव ठाकरेंच्या शिवसेनेकडे की ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहेत, एक काळ असा होता की तुम्हीही त्यांच्यासाठी प्रचार केलेला होता, मग तुमच्यावर देखील ते अशाच पद्धतीने ठपका ठेवू शकतात.
यांचा राग वैयक्तिक राग आहे, यांचा काही राजकीय राग आहे. नाही नाही नाही, तुमचं थोडी गफलत होते. राजसाहेबाच्या मुलाखतीनंतर हे त्यांनी सांगितले, आम्ही कुठलीही अट घातलेली नाही.
हम्म
अटी कुठून आल्या? समोरून अटी आल्यात.
हम्म
आणि माझं म्हणणं ह्या अटीमध्ये महाराष्ट्राचं हित कुठे एवढं तरी समजून सांगावं त्यांनी आम्हाला.
हम्म
चला क्षणभर मला सांगा की त्यांच्या या अटीमध्ये महाराष्ट्राचं हित कुठे आहे? राजसाहेबांनी काय सांगितलं की महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी, मराठीसाठी मी माझे वैयक्तिक भांडण, राग, लोभ हे दूर ठेवतो, ते काही फार मोठे नाही आहेत.
हम्म हम्म
समोरून ज्या अटी येतात त्याच्या कोणत्याही मला नेत्यांनी समजून सांगावं की त्यांनी ही अट घातली, याच्यामध्ये महाराष्ट्राचं हित आहे.
हम्म
त्यांच्या ज्या सगळ्या अटी आहेत त्या वैयक्तिक द्वेषापोटी आहेत, वैयक्तिक रागापोटी आहेत, वैयक्तिक स्वार्थापोटी आहेत, वैयक्तिक त्यांचं राजकारण साध्य झालं नाही त्याच्यापोटी आहेत. याच्यात महाराष्ट्राचं कुठलंही हित नाही आहे.
हम्म म्हणजे तुमची अट अशी असावी, तुमची अट अशी असावी की कोणतीही अट असू नये, इतकी साधी अट आहे तुमची.
महाराष्ट्राचं हित म्हणजे ते नाही आहे. माझं म्हणणं असं, दोघा भावांनी एकत्र येऊन बाहेर येऊन सांगाव कार्यकर्त्यांना की आपल्याला असं असं काम करायचंय, त्यांना जे ठरवायचं ते ठरवू द्या ना.
बरोबर बरोबर.
हे कसं कसं खूप म्हणजे ज्याला आपण काल्पनिक मनोरा रचतोय आपण, पण मला असं वाटतं ज्यावेळेस एकत्र यायचं आहे त्यावेळेस एकत्र येणं हेच महत्वाचं ठरवलं पाहिजे.
हम्म हम्म
अटी शर्ती घालायच्या नाही, ते काही शत्रू राष्ट्र आणि जेते राष्ट्र अशी भूमिका नसते ना, कुणी हारलंय आणि कुणी जिंकलंय.
हम्म
अटी कशा घालता येतात इथं? आणि ज्या अटी तुम्ही घालता त्या तुमच्या वैयक्तिक द्वेषापोटी आहेत, त्यात महाराष्ट्राचं कुठेही हित नाही आहे. आता बोलताना तुम्ही काही म्हणता की छत्रपती शिवाजी महाराजाच्या आड, अरे कोण आलं छत्रपती शिवाजी महाराजाच्या आड? सत्तावीस वर्ष औरंगजेब खापला तरी महाराजांचं नाव तो मिटू शकला नाही, आणि कोण मिटवायला यायला इथं? आणि कोण सहन करेल मराठी माणूस? काहीतरी एक त्याला तात्विक मुलामा द्यायचं काहीतरी एक असं वाक्य हे बरोबर नाही आहे. म्हणून मला असं म्हणायचं की अशीच लोक आहेत जे यांना हे नकोय.
ठाकरेंच्या shivsena त अशी काही लोक आहेत की ज्यांना Raj thackeray यांच्या मनसेसोबत युती होऊ नये असं प्रामाणिकपणे वाटतंय, असं तुम्हाला वैयक्तिकरित्या वाटतंय?
म्हणून ते अशा प्रकारचे वक्तव्य करतात ना.
कोण लोक असावी ती आणि त्यांना बाजूला करता येत नाही का?
नाही, आता ह्या अटी शर्ती ऐकल्यावर तर मला तेच वाटतं ना. मला काय कुणालाही वाटेल. मला सांगा, राजसाहेबाच्या घरी कुणी यावं, राजसाहेबांनी कुणाला भेटावं, सकाळी उठल्यावर राजसाहेबांनी किती वेळा चहा प्यावा हे ठरवणार आहेत का?
हम्म.
असं कसं असतंय? मग तुम्ही आमच्या घरी कुणी यावं हे ठरवतात त्यावेळेस आम्हाला सुद्धा हा अधिकार आहे की तुमच्या घरी कुणी यावं हे ठरवायचा. ते तुम्हाला सहन होईल का?
हम्म.
म्हणून म्हणलं ना, एकत्र यायचं असलं तर कुठल्याही अटीशिवाय एकत्र आलं तर ते एकत्र पण खरं आहे.
हम्म.
ते महाराष्ट्राच्या हिताचं आहे, महाराष्ट्र धर्माच्या हिताचं आहे.
हम्म. पण
मला सांगा, ठणकावून राजसाहेबांनी सांगितलं की नाही हिंदीच्या आम्ही विरोधात आहोत,
बरोबर.
आम्ही परवा केली का कुणाची? मी सांगतो ना, अशी म्हणजे स्वार्थाचं राजकारण राजसाहेबांनी कधीच केलं नाही आणि कुठले भीतीपोटी केलं नाही.
हम्म.
राजसाहेबाला कोणी दबावात आणू शकत नाही. राजसाहेबांनी स्पष्ट सांगितलं की हिंदीचं आमच्यावर तुम्ही सक्तीकरण करू शकत नाहीत, कारण तो निर्णय महाराष्ट्राच्या हिताचा होता, मराठीच्या हिताचा होता.
हम्म.
इथं वैयक्तिक काहीच नव्हतं आमचं. वैयक्तिक संबंध दुखावले जातील हे माहीत असून सुद्धा राजसाहेबांनी हा निर्णय घेतलाय, याचा देखील विचार करायला पाहिजे ना.
बरं महाजन साहेब, आपण आपण सगळी गोष्ट पॉझिटिव्ह दृष्टीनं घेतली, सकारात्मक बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आणि दोन पक्ष एकत्र येण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झालं, तर या राज्याचं चित्र किंवा राजकारणाचं चित्र नेमकं कसं असू शकेल तुमच्या दृष्टीनं, हा मी तुम्हाला प्रश्न यासाठी विचारतोय कारण तुम्ही दोन्ही ठाकरेंचं राजकारण हे अत्यंत जवळून बघितलेलं आहे, भाजपचं देखील राजकारण तुम्ही अत्यंत जवळून बघितलेलं आहे.
हे पहा, महाराष्ट्र धर्माच्या आड कुणीही येत असेल तर राजसाहेब ते सहन करणार नाहीत आणि त्याच्या विरुद्ध ठामपणे ते उभा राहतील.
हम्म.
मग ज्यावेळेस त्यांना जे कोणी मदत करतील ते आपले असतील.
बरं.
आता हे दोन भाऊ एकत्र आल्यावर काय घडू शकतो हा कल्पना विलासचा प्रश्न, एक निबंधाचा सुद्धा प्रश्न आहे. पण मला वाटतं ही प्राथमिक गोष्ट आहे आणि राजसाहेबांनी वेळोवेळी बोलून दाखवलेली आहे.
हम्म.
समोरच्याने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की एखादा माणूस एवढ्या मोकळेपणाने या गोष्टीचा विचार करतोय तर आपणही तेवढ्या मोकळेपणाने खुल्या मनाने हा विचार केला पाहिजे.
हम्म.
एकत्र यायचं असलं तर कुठल्याही अटी शर्ती घालू नये असं मला वैयक्तिक वाटतं. आणि दुसरी गोष्ट, मी जेवढा माझा नेता Raj thackeray यांना ओळखतो त्या अशा अटी शर्तीवर कधीही कुणासोबत जाणार नाहीत.
हम्म. बर.
त्यांना दबावाचं राजकारण अजिबात पसंत पडत नाही.
बर.
पण आपण एक विचार करू, भूतकाळातल्या घटना आहे, अगदी फार भूतकाळ नाहीये, विधानसभा निवडणुकांमधल्याच घटना आहेत. ज्या पद्धतीनं राजकारण झालेलं होतं, Raj ठाकरेंचा मुलगा उभा होता आणि त्या त्याच्या विरोधात उमेदवार देऊ नये इतकीच माफक अपेक्षा बाहेरून व्यक्त केली जात होती, तेवढी देखील अपेक्षा पूर्ण करता आली नाही. मात्र वरळीमध्ये ही अपेक्षा Raj ठाकरेंनी न मागता किंवा न सांगता पूर्ण केलेली होती. ही जी कटुता आहे, ही कटुता कमी होण्याची शक्यता तुम्हाला वाटते का?
म्हणून तर राजसाहेब बाळासाहेबांचे खरे वारस आहेत ना. खुल्या दिलाने त्यांनी आदित्य ठाकरे सुरुवातीला ज्यावेळेस उभा होते त्यावेळेस आपला उमेदवार दिला नाही.
हम्म.
याला फार मन मोठं लागतं. मी मला फार कमी स्वर्गीय बाळासाहेबांचा सहवास लाभलाय. काही निश्चित गुण राजसाहेबात त्यांचे आहेत, त्याला मनाचा मोठेपणा लागतो आणि हाही मोठेपणा राजसाहेबामध्ये आहे की आपल्या मुलाविरुद्ध उमेदवार दिलाय तरीही एकनाथ शिंदेचं खुल्या मनाने त्यांनी आपल्या घरी स्वागत केलं. आणि मी राजसाहेबासोबत त्यांच्या धर्मपत्नी यांचं सुद्धा अभिनंदन करतो की आपला मुलगा ज्यांच्यामुळं पडलाय हा कुठलाही किंतु राग मनात न धरता समोरच्या व्यक्तीचा पाहुणचार केला. याला मन मोठं लागतं, ते मन राजसाहेबाजवळ आहे, Raj ठाकरेच्या कुटुंबाजवळ आहे.
हम्म.
आणि एवढ्या मोठ्या मनानेच राजसाहेबांनी साथ घातली होती, पण समोर आटीची एक जंत्री वाचण्यात आली. हे पाहून तर माझ्यासारखा माणूस कपाळाला हात लावण्याशिवाय काही करू शकत नाही.
निश्चितच प्रकाशजी, आता नेमकं ह्या पुढे काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन्हीकडनं साध प्रतिसाद तर दिला गेलेला आहे, नेमकं पुढे काय होतं याची आपल्या सगळ्यांना उत्सुकता असेलच. धन्यवाद प्रकाशजी, आपण एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधलात त्याबद्दल.